वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शौर्याचे प्रतीक असलेल्या विजयस्तंभाच्या प्रतिकात्मक प्रतिमेचे पूजन करून आज परळी शहर व तालुक्यात शौर्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ प्रतिमेस परळी येथील भीमनगर येथे आज दिनांक 21 जानेवारी 2022 रोजी सकाळी 9 वाजता सामूहिक मानवंदना देण्यात आली. सकाळी सुरू झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून करण्यात आली. आंबेडकरी चळवळीचे प्रतीक असणाऱ्या निळ्या झेंड्याचे ध्वजारोहण डॉक्टर सिद्धार्थ जगतकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी भीमा कोरेगाव विजयस्तंभास सॅल्यूट करून मानवंदना देण्यात आली. यावेळी प्राध्यापक विलास रोडे यांनी उपस्थितांना भीमा कोरेगाव येथील घडलेला इतिहास कथन करताना सांगितले की, भीमा कोरेगाव येथील युद्ध म्हणजे जातीयवादी मानसिकतेच्या पेशव्यावर केलेला शूर लढाऊ महार सैन्यांचा विजय होता, तसेच आत्मसन्मानाच्या लढाईची सुरुवात होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भालचंद्र ताटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुकुंद ताटे यांनी केले. या कार्यक्रमास बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. तसेच परळी तालुक्यातील मौजे लोणी येथेही शौर्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, तालुका अध्यक्ष शेख गफारशाह, शहर अध्यक्ष संजय गवळी, गौतम साळवे, राजेश सरवदे, धमानंद क्षीरसागर यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. RHTC news network, Parli.